राज्याचे अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या मांजरपाडा प्रकल्पातून दरसवाडी धरण ओव्हरफ्लो झाले आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते अंबादास बनकर यांच्या हस्ते जलपूजन करण्यात येऊन दरसवाडी कालव्याचे गेट उघडण्यात आले असून दरसवाडी डोंगरगाव कालव्यातून येवल्याच्या दिशेने पाणी प्रवाहित झाले आहे. त्यामुळे येवला तालुक्यातील उत्तर पूर्व दुष्काळी भागाला मोठा दिलासा मिळणार आहे. अनेक अडचणींना तोंड देत हा प्रकल्प पूर्ण झाला असून दरसवाडी ते डोंगरगाव कालव्याचेही काँक्रिटीकरण करण्यात आले आहे. सुमारे 40 ते 45 वर्षानंतर मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रयत्नातून हे शक्य झाले आहे. त्यामुळे येवला, चांदवड तालुक्यातील दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना सुगीचे दिवस येणार आहे. आज दिवस दरसवाडी डोंगरगाव कालव्यातून हे पाणी येवल्याच्या दिशेने प्रवाहित झाले असून लवकरच हे पाणी डोंगरगावला पोहोचणार आहे. या पाण्यामुळे चांदवड, येवला तालुक्यातील दुष्काळी भागाचा सिंचनाचा प्रश्न सुटणार आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे, उत्साहाचे वातावरण आहे.